जातीत आहे पाणी.
पलीकडे पाणी आहे बघा तिथे जा.
तवा मामा आलते की तवा कार्यक्रमाला आले की.
नाही, तवा आलं नाही म्हणून तो मागे लागून पळून आले आता.
हा.
एकशे आठ कुंडी विष्णूयाग महायज्ञ मंडप श्री संत सद्गुरू नामदेव महाराज संस्थान उमरज धाकटे पंढरपूर यांनी आयोजित केलेला हा महायज्ञ सोहळा चा आज समाप्ती तिथी असून तर अशा पद्धतीनं जी पर्णकुटी केलेली आहे तर त्या पर्णकुटीमध्ये एकशे आठ महाकुंड यामध्ये आपण पाहणार आहोत. अशा पद्धत कुटीची साधारण एकशे आठ महायज्ञ एकशे कुंड अशा पद्धत केली आहे. बाजूने आणि एंट्री आणि आउट दोन्ही करू शकतो. अशा पंढरपूर तालुका कंधार उमरज दाखवत आहे.
हो, इकडे सभागृह मोठं दिसायला.
धाकटे पंढरपूर सर्वांना प्रसिद्ध तालुक्याच्या जवळ असणारे कंधार तालुका. महायज्ञ सोहळ्याच्या पावनभूमीनं उमरज देवस्थान. व्हिडिओ लाईक आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीचं हे उमरज देवस्थान आपल्या सर्वांना परिचित असेल नसेल तर दर्शन करत आहात. तयार केलेली पर्णकुटी, त्यामध्ये एकशे आठ महायज्ञ महाकुंड ची पाताळगंगा ही इथे वाहणारी पाताळगंगा आपल्या नजरेस दिसत आहे. समोर पहा, हा पाताळगंगेचा ओघ समोरून येत आहे आणि आपल्या दृश्येस दृष्टीस पडत आहे. फार दूरून पाताळगंगा वाहत आहे. नेटवर्क इश्यू असल्यामुळे बऱ्याच जणांना व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. कृपया आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या नातेवाईकांशी शेअर आणि करायला विसरू नका. अतिशय पावनभूमी असलेली या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला लोहा नांदेड मार्गे, लातूर मार्गे येणारे हे प्रवासी बांधव आपण कंधार, लोहा कंधार येथून तुम्ही कंधारचे मार्गे एस टी बसेस उपलब्ध, बसच्या माध्यमातून आपण येऊ शकता.
सध्या बस उपलब्ध आहेत. अतिशय छोटं आणि टुमदार असं हे उमरज गाव आज कुंडांच्या माध्यमातून प्रसिद्ध झालंय. अशा पद्धतीने मोठ्या एकर वर वॉटरप्रूफच्या माध्यमातून मंडप उभारलेला होता. अतिशय रमणीय वातावरणामध्ये पाताळ गंगा वाहत आहे आणि गंगेचं आणि या सर्व कडेने पसरलेला माळ डोंगर दऱ्यात वसलेला हे अतिशय सुंदर गाव आपण पाहत आहात. पहा मित्रांनो, अतिशय खोल अशी ही खालच्या बाजूस असणारी ही घरं आपण पाहत आहात. तर व्हिडिओला इथेच आपण थांबू. धन्यवाद आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा अवश्य भेट द्या. उमरज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, अर्थात धाकटे पंढरपूर उमरज. धन्यवाद मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या नातेवाईकांशी शेअर करायला विसरू नका.